चतुर्थी आहे आपण ओझरच्या गंगाचं दर्शन घेतलं गंगाबाईकडे काय मागणी केली दर चतुर्थीला मी विघ्नच्या गणपतीच्या दर्शनाला येण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा मी तालुक्यात असेल आणि मला सवड असली की मी येतो तिथे हे ओझर माझं गाव आहे आणि त्यानंतर आमचे सवड ग्रामस्थ भेटतात आज त्यानंतर गंगा आरतीचा योगायोग आला संध्याकाळचा आणि गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना केली की आमच्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीमागे भरभरून यंदाच्या वर्षी पाऊस चांगला पडलेला आहे पुढचं वर्षभर कुठलं नैसर्गिक संकट येऊन देऊ नये <coughs> आणि चांगली भरभराट होते अश्मिती करणार आहे सहा वाजता जाहीर प्रचार संपलेला आहे तुमच्यावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीका करण्याची एकही संधी सोडली नाही ते तुमचे मित्र पण राहिलेले आहेत तुम्ही म्हणाले लोकसभेत अमोल कोल्हे विधानसभेला अतुल बँके आमची जोडी कायम राहील हो खासदार म्हणून अमोल कोल्हे लोकांनी निवडून दिलेला आहे आणि आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातील लोक मला निवडून देणारच आहेत हा माझा विश्वास आहे म्हणून अमोल अतुलची जोडी ही जुन्नर तालुक्याने ठरवलं की तुटून द्यायचे नाही ते माझे मित्र आहेत आता काय निवडणुकीच्या कार्यक्रमात थोडासा आरोप <आगे> प्रत्यारोप <में। सवासे> चालतोच ते काय आले कधीतरी येणार बोलणार काम कोण करणार काम आम्ही करतोय आणि कामाच्या माध्यमातून पुढे जातोय निश्चित प्रकारे कामाच्या माध्यमातून पुढे या जुन्नर तालुक्याचे लोक वल्लभशेठ वेळे साहेबांच्या पाठीमागे कायम उभी राहिली आणि तशीच माझ्या मागे उभे राहते सर्व प्रचार सभा झाल्या आपली प्रचार सभा झाली नाही टीका केली सॉरी सांगतो सर आमची सांगता सभा नसती आमची उलट आता सुरुवात झालेली आहे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच आमची पुढची पंचवार्षिक ऑलरेडी मी स्टार्ट केली आहे असं मला इथं वाटतं सांगता होत वाटत होत असते पण त्यांच्या का काही बोलण्याला काही अर्थ नाहीये उलट पुढं हम सुरुवात करते यशाची खात्री नसल्यामुळे काही मंडळांनी कमरे खालचे वार केले ही जुन्नाची संस्कृती नाही अशी पण त्यांनी टीका केली का त्यांनी काही कोणाचं नाव घेतलं नाही परंतु खरोखरच जुन्नरची संस्कृती बिघडते काय नाही नक्कीच जुन्नरची संस्कृती बिघडली नाही पाहिजे वैयक्तिक पातळीवर कुठल्याही बाबतीची टीका व्हायला नाही पाहिजे जे काही राजकीय विषय असेल किंवा पॉलिसी मॅटर्स असतील घेतलेली भूमिका असतील जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रति न्याय असेल या भूमिकेतून जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रति विकासाचे काम असतील ह्या भूमिकेतून प्रचार व्हायला पाहिजे पण जे काही आता फारसं घडतंय ते काही योग्य